हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपले सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खूप दिवसांनी आईकडे चाललेली आहे. बाळ जे आहेत म्हणजे भावाची जी दोन जुळी मुलं आहेत ना, ती येऊन आता दोन महिने होऊन गेले, पण मी काय अजून त्यांना भेटायला गेलेले नाहीये तेव्हापासून, कारण ऑफिसचं काम आणि बाकीच्या बऱ्याच सगळ्या गोष्टी होत्या एकामागे एक, त्याच्यामुळे जायला काही वेळ नाही मिळाला. तर आज खास वेळ काढलेला आहे आणि आज निघालेलो आहोत आम्ही. सोबत आहे अगस्त्य, सानवी आणि आम्ही चाललेलो आहे. आता अगस्त्य किती वेळ राहतोय तिथं त्याच्यावर अवलंबून आहे आज किती वाजता रिटर्न यायचं ते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आ हा, इथं आहेत सगळे बाळा, हडपसरमध्ये सगळी चांगली चप्पल ते.
या मुलांचं सगळं आहे ना आवरून निघायचं म्हणजे आरामात बारा वाजतात. कधीही कुठे निघायचं म्हटलं ना सकाळचं लवकर आवरता आवरत नाही. सगळ्यांच्या आंघोळ्या, खाणं पिणं, झोपणं हे सगळं होईपर्यंत आहे ना आरामात बारा वाजून जातात. आणि कुठेही निघायचं असेल ना तर सकाळी निघताच येत नाही लवकर. मागे पण आम्ही एकदा प्लॅन केला होता आपण कुठेतरी बाहेर जाऊया फिरायला, पण आवरायलाच आम्हाला घरीच साडे अकरा बारा वाजले आणि त्याच्यामुळे तो देखील प्लॅन कॅन्सल झाला. आता आईकडे मी एवढ्या दिवसांनी निघालेली आहे, तर त्याच्यामुळे सानवीचे पप्पा आम्हाला सोडवायला आले होते. आणि तिथे गेल्यानंतर मला असं म्हणजे धाकधूकच होती की अगस्त्य काही तिथे जास्त वेळ राहणार नाही. तर माझं आहे ना इतके दिवस माहेरी न जाण्याचं कारण म्हणजे आहे अगस्त्य. कारण अगस्त्य तिथं गेला ना माहिती नाही का की खूप रडतो, खूप रडतो. आणि घरी जरी ते आले ना की मम्मी पप्पा आमचे, की त्यांना बघून देखील तो खूप रडतो. म्हणजे इतर कुणी देखील असू दे अनोळखी व्यक्ती, त्यांना बघून तो एवढा कधीच रडत नाही. पण माहिती नाही का मम्मी मम्मी आणि डॅडी आमच्या घरी आले की त्याचं रडारडी चालू होती, त्याच्यामुळे ते येत पण नाहीत बिचारे. आणि आले ना तरी त्याला हात लावत नाही, त्याला जवळ घेत नाही, कारण त्याचं ऑलरेडी रडारडी खूप चालू असते. तर मी डॅडींना आहे ना आपलं गमती गमतीने म्हणते पण की अगस्त्यने ना गेल्या जन्मी काही तुमच्याकडून काही कर्ज बिर्ज घेतलं होतं का हो, की तुम्हाला बघितलं की तो एवढं रडतो की आले कर्ज वसूल करायला. <laughs> तर जोकचा भाग असो, पण अगस्त्याला खरंच सवय नाही आहे माझ्या माहेरच्या लोकांची, त्याच्यामुळे आहे ना तो रडारडी करतो आणि त्याच्यामुळेच मी इतके दिवस आईकडे जाण्याचं टाळलं होतं. पण बाळा बाळांना बघायला जायलाच पाहिजे, कारण आता बाळ येऊन जवळजवळ महिना दोन महिने झाले आणि तेव्हापासून मी गेले नाही. आणि संदेशचं म्हणणं होतं की एकुलती एक आत्याने अजून तू आली नाहीस बघायला. तर मला देखील मनात कुठून ना कुठेतरी रुखरुख होती, कधी एकदा बाळांना जाऊन बघते असं झालं होतं. पण आपल्या मागे काही एक डोक्याला ताप नसतो, बाकी घरातल्या सगळ्या गोष्टी, आपलं बाळ, नंतर ऑफिसचं काम, त्याच्यामुळे थोडा वेळ काढणं अवघड झालं. आणि दर शनिवार रविवार काही ना काहीतरी वेगळीच कामं निघायची तिकडं जायचं म्हटलं की. पण असं फायनली मी गेलेली आहे आणि आईने मस्त पाहुणचार केलेला आहे.
मासे आम्हाला घरातल्यांना सगळ्यांना खूप प्रिय आहे. चिकन आणि मटणापेक्षा आहे ना आम्हाला मासे फार आवडतात. त्याच्यामुळे मम्मीने मस्त अशी सुरमई सुरमई फ्राय आणि मस्त सुरमईचा रस्सा वगैरे केला होता. आणि अगस्त्य ह्या वेळेला ना बऱ्यापैकी रमला तिथे, माहिती नाही का आता त्याला थोडंफार कळतंय, तर एवढी रडारडी केली नाही त्याने. उलट नंतर तो चांगला खेळला. एक थोडी दुपारी झोप झाली ना की चार पाच वाजता मस्त खेळला तो आणि छान रमला होता. मग आता I hope so की आता इथून पुढे पण तो मी गेले तर रडणार नाही. तर बघू हळूहळू जाणं येणं जरा वाढवलं की त्याला जरा सवय होऊन जाईल त्या माणसांची. तर असो, अगस्त्यला आहे ना मला खूप दिवसापासून वाळे करायचे होते पायातले, हातातल्या बांगड्या त्याच्या खूप टाईट होत चालल्या होत्या. पण खरं सांगते तुम्हाला, मला आहे ना सोनाराच्या दुकानात त्याला सोडून जायचं म्हणजे खूप म्हणजे खूप असं जीवावर येतं. कारण सोनाराच्या दुकानात गेला ना की खूप वेळ जातो, ते सिलेक्शन करा, त्याच्यानंतर बिलिंग करा आणि माहीत नाही ते सोनाराच्या दुकानामध्ये खूप वेळ लावतात ती लोकं. तर त्याच्यामुळे मी मला टाईम काढायला म्हणजे असं मुहूर्तच लागत नव्हता असं म्हणा. तर पण आता मी म्हटलं नाही आता जायलाच पाहिजे, कारण त्याच्या पायातले जे वाळे आहे ना ते खूप खराब होऊन गेले होते, सगळी घुंगरं पडली होती, टाईट झाले होते, हातातल्या बांगड्या पण टाईट झाल्या होत्या. मग म्हटलं आता ठीक आहे, आता जाऊच या. तर गेल्या संडेला मी थोडासा टाईम काढला दुपारी तो झोपल्यानंतर आणि जाऊन मस्त असे त्याला पायातले वाळे, हातातल्या बांगड्या आणि कमरेची जी साखळी आहे ना ती मी घेऊन आलेली आहे. डिझाईन तुम्ही इथे बघू शकता. प्लेन वाळे देखील दाखवले त्यांनी आणि मला प्लेनच वाळे हवे होते विदाऊट एनी घुंगरू वगैरे, कारण सानवीचे देखील तसेच होते. पण तिचं आहे ना पैंजण पण घातलं होतं, पैंजण प्लस ते वाळे होते, त्याच्यामुळे ते वाजायचं. आणि दुपार म्हणजे ती अशी झोळीत वगैरे झोपली आणि झोपल्यावर उठली वगैरे ना तर पायाच्या आवाजाने लगेच समजून यायचं की या घुंगरांच्या आवाजाने किती उठली आहे म्हणून. तर आता अगस्त्यला म्हटलं तर नाही का, म्हणजे मुलगा असल्यामुळे ते नको घुंगरू वगैरे असं वाटलं मला. पण नंतर तिथे गेल्यानंतर ती म्हणजे जी लेडीज आहे जी दाखवत होती मला सगळे पॅटर्न, तर ती पण म्हणाली की अहो आता ठीक आहे ना, आता तुमचं बाळ चालायला लागलेलं आहे, ह्या नादानी चालतात मुलं, वाजतं पायामध्ये त्या नादानी, आणि झालं आता अजून एक दोन वर्ष तो घालेल, तीन वर्षाचं झाल्यानंतर शाळेत गेल्यानंतर थोडी ना त्याला ह्या सगळ्या गोष्टी घालता येणार आहे, मग हौस होणार नाही तुमची. तर मी म्हटलं हां ठीक आहे, हे हिचं पण बरोबर आहे. आणि एवढा काही फरक नव्हता दोन्ही प्राईजमध्ये, तर त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे चला जाऊ दे. थोडीशी घुंगरं असलेलं मग हे वाळे मी त्याच्या पायामध्ये केलेले आहेत, खूप छान आहे. आणि कुठलंही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर म्हणजे ती सोन्यामध्ये असू दे किंवा आपली इलेक्ट्रिक वस्तू असू दे किंवा फोन असू दे, काहीही काही शुभ गोष्टी आपण घरात घेऊन आल्यानंतर पहिली त्याची देवाजवळ पूजा करायला पाहिजे, कारण शेवटी ती देखील एक लक्ष्मी आहे आपली. त्याच्यामुळे मी दे आल्या आल्या त्याला देवासमोर ठेवलेलं आहे आणि त्याची पूजा केलेली आहे. आमची मम्मीने नेहमी आम्हाला सांगते की कुठलीही गोष्ट आणू दे, इलेक्ट्रिक वस्तू असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, आणली की त्या वस्तूला पहिलं शांत करायचं. शांत करायचं म्हणजे काय, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, थोडासा म्हणजे इलेक्ट्रिक वस्तू असेल तर ते देखील सांभाळूनच थोडंसं पाणी शिंपडायचं, शुद्ध करायचं त्याला, त्याला हळदी कुंकू व्हायचं, थोडा दिवाबत्ती दाखवायची त्याला आणि थोडंसं गोडाचं नैवेद्य दाखवायचं तिथे आणि मगच ती वस्तू आहे ना वापरायला सुरुवात करायची. मग ते मोबाईल वगैरे असू दे किंवा कुठलीही मोठी वस्तू असू दे, जसं की टी व्ही, फ्रीज वगैरे. तर त्याच्यामुळे ही आईची जी पद्धत पहिलीपासून तिने जी सांगितलेली आहे ना तीच आम्ही फॉलो करतो आहे अजूनपर्यंत. त्याच्यामुळे अगस्त्यला केलेले सगळे जे काही दागिने आहेत ना ते त्याची मी देवाजवळ मस्तपैकी पूजा वगैरे केली आणि मग मी त्याला घातले ते. आणि तुम्ही इथे बघत असाल सानवी बसमध्ये बसून कुठेतरी चाललेली आहे. तर ती कुठे चाललेली आहे तर त्यांची आहे ना कॉम्पिटिशन होती, फायटिंग कॉम्पिटिशन. आणि सानवीची ह्या क्लासमध्ये ॲडमिशन घेतल्यापासून पहिली कॉम्पिटिशन होती आणि घरापासून बरंच लांब होती. त्याच्यामुळे ना क्लासवाल्यांनी बस अरेंज केली होती आणि लकीली सानवीची ह्या फायटिंग कॉम्पिटिशनमध्ये ना ती जिंकली, तिला गोल्ड मेडल मिळालं, मस्तपैकी सर्टिफिकेट मिळालं. त्याच्यामुळे ना स्वारी खूप खुश होती आणि मी देखील खूप खुश आहे, कारण मागच्या वेळेला तिने कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता पहिल्याच्या क्लासमध्ये, तेव्हा तिला ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं आणि आता तिला गोल्ड मिळा मिळाले. त्याच्यामुळे ना आम्ही सगळेजण खूप खुश झालो होतो. आणि ह्या खुशीमध्ये कधी नव्हे ते सानवीच्या पप्पांनी तिला पिझ्झा पार्टी दिलेली आहे, कारण सानवीच्या पप्पांना आहे ना अनहेल्दी जेवण खाणं, बाहेरचं खाणं या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नाही. पण माहिती नाही काय यावेळेला खूपच म्हणजे तिची गोल्ड मेडलचे जरा आनंद जरा जास्तच झाला होता वाटतं. आणि त्याच्यामुळे सानवीच्या पप्पांनी अचानकच कराटे क्लासवरून येताना सानवीला ना पिझ्झा ऑफर केला, चल बाळा आज आम्ही मी तुला पिझ्झा खायला खाऊ घालतो. आणि गेलो खरं पिझ्झा खायला, म्हणजे तिथं तिथे बसूनच खाणार होतो गरम गरम डॉमिनोजमध्ये. पण अगस्त्यच एवढा जास्त चपळ आहे तो की तो काही एका जागेवर बसायला तयार नाही. आणि शेवटी वैतागलो आम्ही, जो काही पिझ्झा आहे ना तो आम्ही पॅक करून घरी घेऊन आलो.
अगस्त्य काय खातो तू? पिझ्झा खातो? कशाबद्दल पिझ्झा बाबू तू खातो? कशाबद्दल पिझ्झा खातो? हम्म? तर आमच्या दीदीला गोल्ड मेडल मिळाल्याबद्दल तिच्या पप्पांनी आज तिला पिझ्झा पार्टी दिलेली आहे मस्तपैकी. दोन वेगवेगळे पिझ्झा आणि मस्त गार्लिक ब्रेड. है ना बाबू? कशासाठी?
मला गोल्ड मेडल भेटलं.
हम्म, कॉंग्रॅच्युलेशन.
बंद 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 बंद
हम्म, जमलं ना?
हाणलं
हलायचं नाही बाळा, हलायचं नाही. हा बघू बघू बघू.
निघलं मामा.
हो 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 हो.
बाप्पाचा गंध, बाप्पाचा गंध, बाप्पाचा.
बाप्पा.
टिक्की लाव, टिक्की लाव, टिक्की लाव. बरं बरं, हा लाव.
टिक्की लावा, टिक्की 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 टिक्की.
टिके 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 बाप्पाचा.
जाऊ द्या, दे माझ्याकडे, मी लावतो.
बरं मी लावते
हा.
पकड. असं लावायचं.
बघ, टिक्की लावायची असते नुसती. फक्त टिक्की लावायची, काय करतात ते? फक्त टिक्की लावायची असते. बघ दीदीने पण लावली, बघ बघ दीदीने पण लावली. लावली की नाही?
अगस्त्याचं वारीचं हे पहिलंच वर्ष होतं म्हणजे जाऊन बघण्याचं वारी वगैरे, कारण गेल्या वर्षी तो खूपच लहान होता, अगदी दोनच महिन्याचा होता तो. आणि त्यावेळेला मी त्याचं फोटोशूट वगैरे के पण केलं होतं, ते मी इथे लावणार आहे पुढे, तर फोटो तुम्ही नक्की बघा की त्याचं वारीचं फोटोशूट आम्ही कसं केलं होतं. त्याचं I think me shorts पण अपलोड करणार आहे लवकरच. तर त्याचं आहे ना ह्या वर्षी पहिलंच वर्ष असल्यामुळे तो थोडासा जरा नाही का तिथे गेल्यानंतर बावरला होता. त्याला टिकले म्हणजे ते नाही का गंध वगैरे लावायला लागल्यानंतर जरा थोडंसं त्यांनी रडारडी केली, थोडीशी म्हणण्यापेक्षा बरीच रडारडी केली. आणि जेव्हा तिथं गर्दीमध्ये वगैरे नेल्यानंतर तो खुश झाला. पण काय झालं आहे ना, वारीला जायच्या टायमाला आम्हाला वाजले घरातूनच निघायला बराच वेळ वेळ झाला, म्हणजे जवळजवळ आठ आठ वाजले असतील. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याचा झोपेचा टाईम झाला, नऊ दहा साडेनऊपर्यंत तो परत एकदा झोपत असतो, सकाळी सहा वाजता उठला की. आणि वारीत पोहोचल्यानंतर त्याचा झोपायचा टाईम झाल्यामुळे त्यांनी इतका तो म्हणजे झोपेला आला होता आणि त्याच्यामुळे त्याला काहीच एन्जॉय करता आलं नाही. एकीकडे झोप अनावर झाली होती आणि एकीकडे गर्दी आणि भूक पण लागली होती त्याच्यामध्ये त्याला. त्याच्यामुळे आम्ही काही तिथे जास्त वेळ थांबलो नाही, एक हार्डली अर्धा तास आम्ही थांबलो आणि तिथून आम्ही मग निघून आलो. पण वारीला जाणं, ह्या दिंड्या वगैरे सगळ्या बघणं ह्याची खूप उत्सुकता असते दरवर्षी. कारण म्हणजे तसं बघितलं गेलं तर आमच्या घरात पूर्ण धार्मिक वातावरण आहे. माझी आजी आजोबा हे लोकं सगळे माळकरी होते. माझी वडिलांची आई तर तिने पायी वारी कित्येक वर्ष केलेली आहे. वाईट एवढंच वाटतं की तिच्या शेवटच्या दिवसामध्ये तिला म्हणजे जागेवर पडा पडावं लागलं आणि जागेवर पडून तिला बिचारीला म्हणजे स्वर्गवासी झाली ती. तेवढंच वाईट वाटतं की आयुष्यभर तिने वारी चालली पायी देवासाठी आणि शेवट मात्र तिला म्हणजे अंथरुणावर खिळून राहायला लागलं. ते थोडंसं वाईट वाटतं. देवाने तेवढी तरी तिच्यावर कृपा करायला हवी होती. पण असो, जशी भगवंताची इच्छा असते त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला जन्म मृत्यू ह्या सगळ्या गोष्टी विधिलिखित असतात, त्या आपण कुणीच टाळू शकत नाही. तर असो, आता आजूबाजूला वारीचं दिंडीचं वातावरण होतं. गेल्या आठवड्यामध्ये इथं आमच्या एरियामध्ये दिंडी आली होती आणि आमच्या घराच्या शाळा समोरच आहे ना शाळा वगैरे आहे, तर तिथे देखील दिंडी उतरती. त्याच्यानंतर शाळेमध्ये देखील आहे ना हे असं ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे दिंडी वगैरे निघते. पुढे पुढे व्हिडिओ वगैरे तुम्ही बघतालच त्या गोष्टींचा. तर त्याच्यामुळे ना आता खूप असं भावपूर्ण वातावरण आहे. जोपर्यंत एकादशी होत नाही तोपर्यंत किती सगळं छान वातावरण असतं ना. तर तुम्हाला देखील एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खाली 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 काय बोलतो बघ, कृष्ण अशी न्यायची असते म्हणजे हायमध्ये असलं काय.
काय घ्यायचंय? कशासाठी आली? <laughs> बोल बोल, <laughs> कशासाठी आली? <laughs> इंजेक्शन घ्यायचं ते किती घाबरली आहे सानवी. <laughs> आता नंतर
सानवी आणि अगस्त्यला मी वॅक्सिन द्यायला नेलं होतं आणि हे वॅक्सिन आहे इन्फ्लुएन्झा बूस्टरचं. इन्फ्लुएन्झा बूस्टर हे जे वॅक्सिन आहे ना, दरवर्षी आपल्या मुलांना आपण देऊ शकतो वयाच्या बाराव्या वर्षीपर्यंत. तीन प्रकारच्या फ्लूपासून म्हणजे तापापासून संरक्षण करतं आणि याच्याने खरंच खूप इम्युनिटी वाढते आपल्या मुलांची. त्याच्यामुळे अनुभव आहे मला गेल्या वर्षीचा, त्याच्यामुळे म्हटलं की नाही आता हे पावसा पाण्याचे दिवस आहे आणि मुलांना हमखास ताप वगैरे या सगळ्या गोष्टी येतात, तर ह्या सगळ्या फ्लूपासून संरक्षण करण्यासाठी हे इम्युनिटी बूस्टर तुमच्या मुलांना नक्की द्या. पेडिट्रिशियनला विचारा. गेल्या आठवड्यामध्ये ना व्हिडिओ टाकायला मला जमलं नाही, परंतु या आठवड्यामध्ये या विकेंडला आपला व्हिडिओ आलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सगळ्याच गोष्टी एकसाथ आल्यामुळे ना कधी कधी व्हिडिओ टाकायला मला जमत नाही, पण आता लवकरच त्याच्यावर देखील मी सोल्युशन काढणार आहे. ते सोल्युशन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर चला आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेते. Bye bye.